आपण गेवराईचं विश्लेषण ऐकलंय. आजच्या भागामध्ये आपण परळी मतदारसंघामध्ये कोणाचं पारडं जड याच्याबद्दल आपण बोलतोय. तर आपण सरळ आमच्या वार्ताहराशीच वार्तालाप करूया. पहिला प्रश्न मला एक विचारायचा आहे, राजाभाऊ फड यांनी जी माघार घेतली, नेमकं त्या माघारीच्या मागचं गणित काय?
राजाभाऊ फड यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी sharadpawar यांच्या गटात प्रवेश केला होता आणि त्यांची उमेदवारी निश्चित मानली जात होती, परंतु त्यांना उमेदवारी न देता त्यांना त्यांना उमेदवारी दिली नाही म्हणून त्यांनी बंडखोरी करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आणि पुन्हा वरिष्ठाच्या सांगण्यावरून त्यांनी पुन्हा आपला अर्ज मागे घेतला.
राजाभाऊ फड यांची माघार कोणासाठी फायद्याची आणि कोणाचं नुकसान करणारी?
निश्चितच dhananjaymunde आणि राजाभाऊ फड हे एका समाजातून येतात, वंजारा समाजामधून येतात आणि त्यामुळे वंजारा समाजाचं मत विभाजन झालं असतं, त्यामुळे तर त्याचा फायदा निश्चितच धनंजय मुंडेलाच होणार आहे, कारण मताचं ध्रुवीकरण इथे होण्याची शक्यता नाही.
काही दिवस मध्ये संजय दौंड नाराज आहेत असं जाणवलं होतं, पण dhananjaymunde यांनी संजय दौंड बरोबर पत्रकार परिषद केली.
निश्चितच धनंजय संजय दौंड आणि मुंडे घराण्याचे संबंध हे पहिल्यापासून घनिष्ठ संबंध आहेत. त्या dhananjaymunde यांनी त्यांना कन्व्हिन्स करत आपल्या पल्ल्यात घे घेऊन येण्यास भाग पाडले. संजय दौंड हे पत्रकार परिषद घेऊन आपला उमेदवार मागे घेऊन dhananjaymunde यांना पाठिंबा दिला आणि हे जर असं झालं नसतं तर चित्र काही वेगळं दिसलं असतं परळी मतदारसंघामध्ये.
sharadpawar यांनी परळी मतदारसंघामध्ये खास करून धनंजय मुंडेला प्रकर्षाने विरोध करावा म्हणून शेवटच्या क्षणी स्वतःची खेळी बदलली. राजाभाऊ फड यांचं तिकीट न देता त्यांनी त्या ठिकाणी rajesahebdeshmukh यांना तिकीट दिलं, याबद्दल नेमक्या मतदाराच्या भावना काय?
लोकसभेला जे जरांगे फॅक्टर चाललं तेच फॅक्टर परळी चालेल असा आत्मविश्वास मुंडे sharadpawar यांना बहुतेक आहे. आणि विशेष म्हणजे धनंजय मुंडेच्या विरोधामध्ये प्रथम सुनील गुट्टे यांचं नाव चर्चेत ठेवलं, नंतर पुन्हा राजाभाऊ फड यांचं नाव चर्चेत ठेवलं आणि ऐनवेळी तिकीट rajesahebdeshmukh यांना दिलं. राजाभाऊ फड आणि सुनील गुट्टे यांना आपल्या जवळ करत आपल्या प-, पक्षात प्रवेश देऊन त्यांनी मताचं ध्रुवीकरण करण्याचा एक तर प्रयत्न केलेला आहे.
rajesahebdeshmukh यांचं मतदार तुम परळी मतदारसंघामध्ये नेमकं कार्य काय, त्यांचा जन जनसंपर्क कसा आणि त्यांनी आतापर्यंत जनहिताचे कोणते कोणते कार्य केलेले आहेत?
rajesahebdeshmukh हे पाटोदा सर्कलमधून जिल्हा परिषदचे सदस्य झाले. त्यानंतर ते जिल्हा परिषदमध्ये बांधकाम सभापती, शिक्षण शिक्षण सभापती झाले आणि परळी मतदारसंघामधून गेल्या दोन वर्षापासून ते काम करत आहेत. त्यांची चळवळ म्हणजे मराठा समाजाविषयी आरक्षण, दुसऱ्या शेतकऱ्याच्या प्रश्नावर रस्त्यावर उतरणे किंवा आंदोलने करणे.
संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असणारी parli vidhansabha आणि या विधानसभेमध्ये marathavsobc या नेमक्या या वर्सेसचं गणित नेमकं कोणाचं पारडं जड करतंय आणि या दृष्टीने परळीकरांचं काय म्हणणं आहे?
लोकसभेला जे ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद विकोपाला गेला होता, मात्र आज ती परिस्थिती त्याच्यामध्ये कमी झालेली आहे. कारण जे कार्यकर्ते पंकजाताई यांना विरोध करत होते तेच कार्यकर्ते आज dhananjaymunde यांच्या प्रचाराच्या कामाला लागलेले आहेत. यामुळे एवढा मराठा जरांगे फॅक्टर थोडासा काही प्रमाणात कमी झाल्याचे चित्र दिसत आहे.
युती शासनाने शेवटच्या काळामध्ये म्हणजे निवडणूक लागायच्या एक दीड दोन महिन्याच्या अगोदर अगोदर विविध योजना लागू केल्या, विविध योजना जाहीर केल्या, जसं लाडली बहीण असेल, सुशिक्षित बेरोजगार बेरोजगारांसाठीची योजना असेल किंवा मग तुमचं शेतकऱ्यांचं लाईट बिल वगैरे या सगळ्या गोष्टी, नेमका याचा परिणाम या निवडणुकीत कसा होताना दिसतो?
महा निश्चितपणे ह्या ज्या योजना आहेत या योजनेच्या माध्यमातून याचं रूपांतर मतामध्ये होऊ शकतं. कारण हे जे योजना लाडकी बहीण असेल किंवा शेतकऱ्याचं वीज बिल माफ असेल किंवा ज्येष्ठ नागरिकांचे त्यांचे पगार असतील किंवा अजून लाडक्या भावासाठी काही योजना त्यांनी अजून राबवल्या आहेत, तर याच्यामधले जे योजना राबवल्या आहेत तर निश्चित निश्चित याचा महायुती सरकारला याचा निश्चित फायदा होईल.
sharadpawar यांची परळीसाठीची व्यूहरचना, त्याचा फायदा नेमका कोणाला होणार आहे?
sharadpawarने लोकसभेला जी एम कार्ड खेळलं होतं तेच एम कार्ड खेळण्याचा प्रयत्न परळी मतदारसंघात करण्यात आला आहे. ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष करण्याचा प्रयत्न शरद पवारांकडनं आपल्याला पाहायला मिळतं किंवा व्यूहरचना केलेली अशी आपल्याला दिसते. त्यांना फक्त मराठा एम फॅक्टर चालवायचं होतं त्याच्यामध्ये परळीमध्ये, जेणेकरून लोकसभेची पुनरावृत्ती परळीमध्ये करायची होती. त्यामुळे त्यांनी rajesahebdeshmukh यांना उमेदवारी दिली.
आपण ग्रामीण भागात पण जाताय, ग्रामीण मतदाराबद्दल बरोबर पण आपण बोललाय. नेमकं ग्रामीण भाग काय म्हणतोय, काय म्हणतोय ग्रामीण मतदार आणि कोणाच्या पारड्यामध्ये ग्रामीण मतदार आपलं मत देणार आहे?
मतदारसंघातील ग्रामीण भागातील मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. मराठा कार्यकर्ते असतील किंवा सामान्य जनता असेल त्यांच्यामध्ये की dhananjaymunde ओबीसी जरी नेते असले, Beed जिल्ह्यासाठी एक मोठा चेहरा आहे आणि राज्य पातळीवर काम करणारे एक मोठे नेते आहेत. तर दुसरी गोष्ट अशी आहे की त्यामध्ये धनंजय मुंडेचे जे कार्यकर्ते आहेत ते तर कामाला लागलेच आहेत, परंतु ज्यांनी लोकसभेमध्ये पंकजताई यांना विरोध केला होता ते देखील कार्यकर्ते, मराठा कार्यकर्ते आज धनंजय मुंडेचा प्रचार आपल्याला पाहायला करताना पाहायला भेटत आहे. राडी सर्कल असेल, बर्दापूर सर्कल असेल किंवा अजून काही सर्कल असेल तर त्यामध्ये धनंजय मुंडेचं तरी पारडं सध्या जड दिसत आहे.
बबन गीते फॅक्टर आणि परळीकर नेमकं काय याच्याबद्दल बबन गीते राष्ट्रवादीचे, sharadpawar गटाचे पक्के समजले जाणारे उमेदवार, मध्ये झालेली ती सगळी परळीची अडचण आणि त्याच्यानंतर बदललेला उमेदवार, नेमकं आता बबन गीतेला मानणारा वर्ग काय भूमिका घेतो?
बबन गीते त्यांचा एक फार मोठा मानणारा वर्ग परळी शहरामध्ये आहे, परंतु त्यांनी अजून कुठली भूमिका स्पष्ट केली नाही. त्यामुळे जे त्यांना मानणारा वर्ग आहे तो अजूनही द्विधा अवस्थेतच आहे. त्यामुळे निश्चित सांगता येणार नाही की याच्यामुळे त्यांची भूमिका काय आहे. त्याच्या
शेवटचा प्रश्न विचारतोय, परळीमधील व्यापारी, परळीमधील सामान्य माणूस नेमकं मतदानाच्या बाबतीत काय बोलतोय?
प्रामुख्याने परळीमधील मत व्यापारी वर्ग असेल, नोकरदार वर्ग असेल किंवा सर्वसामान्य असेल, यांचा आम्ही यांची प्रतिक्रिया जाणून घेतली असता यांनी सांगितलं की dhananjaymunde व्यतिरिक्त आमचं कोणी काम करू शकत नाही, कारण आमचे जे काही प्रश्न आहेत ते फक्त dhananjaymunde सोडू शकतात. राज्य पातळीवर असतील, जिल्ह्यातले असतील, शहरातील प्रश्न असतील, त्यामुळे सरासरी जे मतदान धनंजय मुंडेंनाच होईल याच्यामध्ये निश्चित आहे.
धन्यवाद, आपण खूप सविस्तर आणि छान माहिती दिली. तर हे होतं परळी विधानसभेबद्दलचं विश्लेषण. पुढच्या विश्लेषणामध्ये आपण आणखीन एक विधानसभा मतदारसंघ घेऊन भेटू.